ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजाराम स्टेडियम समोरील बालाजी पे अँड पार्क जागा महानगरपालिकेने घेतली ताब्यात. इचलकरंजी महानगरपालिका मालकीच्या राजाराम स्टेडियम समोरील बालाजी पे अँड पार्क या वाहनतळासाठी भाडेपट्ट्याने दिलेल्या रिकाम्या जागेबाबतचा न्यायालयीन दावा फेटाळल्याने सदर जागेचा ताबा महापालिकेच्या मिळकत विभागाने घेतला.
तत्कालीन इचलकरंजी नगरपालिकेच्या कौन्सिल सभा ठरावाने तीन वर्ष मुदतीने उत्तम विष्णू कुंभार यांना वाहनतळासाठी भाडेपट्ट्याने दिलेली होती. वाहनतळ वापराची मुदत संपल्यामुळे दोन हजार आठमध्ये पुढील मुदतीकरिता वाहनतळासाठी जाहीर निविदा प्रसिद्ध करून नव्याने निविदा मागवण्यात आल्या होत्या. त्यास कुंभार यांनी न्यायालयात आव्हान देत स्थगिती मिळवली होती. त्यानंतर जिल्हा न्यायालयात दावा फेटाळल्यामुळे महापालिकेने कुंभार यांना थकीत सहा लाख एकोणीस हजार नव्याण्णव रुपये रक्कम महापालिकेकडे व्याजासह तात्काळ भरून मिळकतीचा खुला कब्जा महापालिकेच्या ताब्यात देण्याबाबतची नोटीस बजावली होती. श्री कुंभार यांनी जागा ताब्यात दिली नसल्याने सहाय्यक आयुक्त केतन गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत विभागाच्या वतीनं सदर जागा ताब्यात घेण्यात आलेली आहे. तसेच नागरिकांनी या ठिकाणी लावण्यात आलेली आपली वाहने तसेच हातगाडे तातडीनं काढून घेण्याचं आवाहन आयुक्त तथा प्रशासक ओम प्रकाश दिवटे यांनी केलं आहे. सदर कारवाईमध्ये माहिती व जनसंपर्क अधिकारी नितीन बणगे, मिळकत शिक्षक मिळकत निरीक्षक श्रीकांत पाटील, दीपक खोत, अतिक्रमण विभाग प्रमुख सुभाष आवळे यांच्यासह मिळकत आणि अतिक्रमण विभागाचे कर्मचारी यांनी सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.